नमस्कार मित्रांनो, आपण आज GMC संभाजीनगर निकालाबद्दल अपडेट पाहणार आहोत. तर यामध्ये आपण पाहणार आहोत हा निकाल कधी लागणार आहे आणि याचे अपडेट काय आलेले आहे त्या संदर्भात आपण आज पूर्ण माहिती पाहणार आहोत. त्याआधी जर तुम्ही हा व्हिडिओ म्हणजे आपल्या चॅनलवर व्हिडिओ जर पहिल्यांदा पाहत असाल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कारण आपण निकालासाठी प्रयत्न करत असतो आणि असे व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नेहमी देत असतो. तर चला आपण काय अपडेट आहे त्याबद्दल आपण आज माहिती बघूया. तर आपण व्हिडिओला चालू करतोय आणि माहिती पाहतोय अपडेटाबद्दल काय अपडेट आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे ही अपडेट आलेली आहे. यामध्ये त्यांनी काय सांगितलंय की हे लोकमत पेपरचं एक कात्रण आहे. यामध्ये त्यांनी सांगितलंय की GMC संभाजीनगरमध्ये 357 पदासाठी सरळ सेवा भरतीची प्रक्रिया ही चालू करण्यात आली आणि याची एक्झाम जी आहे तर ही ऑगस्टमध्ये याची परीक्षा पार पडली. यासाठी तब्बल 32,740 उमेदवारांनी अर्ज केले होते. ठीक आहे. तर आता याची निकाल कधी लागणार, तर या संदर्भात सुद्धा त्यांनी इथं सांगितलं की हा निकाल जो आहे तर निकाल एक 15 दिवसामध्ये, 15 दिवसात जाहीर करण्यात येणार आहे. हे कोणी सांगितलंय मित्रांनो, तर हे सांगितले GMC संभाजीनगरचे जे डीन आहेत डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी ही माहिती दिलेली आहे. त्यांनी काय सांगितले, चतुर्थ श्रेणी कर्मचारी भरती परीक्षेचा निकाल आगामी 15 दिवसात लागेल असं त्यांनी ह्या लोकमतच्या लेखमध्ये सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या माहितीचा जर फायदा होत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर thank you मित्रांनो.